आमची तर इच्छा अशी होती की माननीय जरांगे पाटील साहेबांनी प्रत्यक्ष चर्चेमध्ये सहभागी व्हायसाठी बैठकीमध्ये यायला हवं होतं. तसं त्यांना विनंती पत्र देखील मी दिलेलं होतं. काल मी त्यांच्याशी दोन वेळा बोललो, ते मला प्रयत्न करतो म्हटले, पण त्यांना काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. आज जवळपास एक तासभर या मराठा आरक्षण उपसमितीच्या बरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आता तुम्ही म्हणताय लाईव्ह पाहिले, तर आम्हाला बैठकीतनं समजत नव्हतं की लाईव्ह बाहेर चालू आहे का काय, परंतु त्या बैठकीबरोबरच कायदेशीर बाबी काय आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी आणल्या पाहिजेत पुढे, ह्या सगळ्या गोष्टीची जवळपास मॅरेथॉन बैठका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. एकदम सकारात्मक चर्चा झाली. आणि आपण जर असं म्हणत असाल की परत बैठक झाल्यानंतर माननीय जरांगे पाटील साहेबांनी काही वक्तव्य केलं किंवा काही स्टेटमेंट दिलं तर ते मी ऐकलेलं नाही. पण आज आम्ही त्यांना सगळ्यांनी सांगितलं, ज्या काही गोष्टी त्यांनी पॉइंट आउट केल्या, बाबा काही ठिकाणी सर्वे झालेला नाही, काही ठिकाणी विशेष कक्ष जे कुणबी प्रमाणपत्र द्यायसाठी सुरू केले होते ते बंद आहेत, ह्या सगळ्या गोष्टी इमिजिएट ऍक्शन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. आजच्या बैठकीमध्ये जे जे ठरलं त्याची पूर्तता करायसाठी सीएम साहेब उद्या आणि परवा परत सलग विभागाच्या बैठका घेत आहेत, अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत, कायदे तज्ञांना सूचना देत आहेत. सरकार अत्यंत सकारात्मक आहे. आता राहता राहिला प्रश्न, जरांगे पाटील साहेब म्हणतात की सगळे सोयरे हा जो शब्द आहे त्या सगळे सोयरे शब्दाच्या बाबतीत तुम्ही विस्तृतपणानं सांगा, सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये धरा. तर त्याच्या सुद्धा बाबतीत जे आपले रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेब आहेत, रिटायर्ड जस्टिस गायकवाड साहेब आहेत, त्यांना याच्या बाबतीतली व्याख्या नेमकी कशी आहे, त्याला कायदेशीर आधार कसा घेता येईल सगळे सोयरे शब्दाला, हे सुद्धा तपासायला किंवा याच्या बाबतीत सुद्धा महाअभियोक्ता म्हणजे ॲडव्होकेट जनरल होते आजच्या बैठकीमध्ये, त्यांना सुद्धा सीएम साहेबांनी सांगितलं की हे सगळे सोयरेच्या बाबतीतली सुद्धा व्याख्या तपासा आणि त्याच्या बाबतीत सुद्धा लवकरच परत बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत. साहेब म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत.